नमस्कार सर, मी uniplant agri science head ऑफिसवरून श्रद्धा बोलते आहे. चंदन सर बोलतायत का?
हो हो मॅडम, बोला.
सर नमस्कार. तर आपण ना युनिमॅटो जे आहे निमॅटोडसाठी आपलं औषध मागवलं होतं सर. तर सध्या कोणती बाग आहे आपली?
डाळिंब आहे, डाळिंब.
डाळिंबाची बाग आहे. तर सर कधी वापरलं होतं ते औषध तुम्ही?
4 दिवसापूर्वी.
4 दिवसापूर्वी. आणि सर आता मी तुम्हाला कॉल केला फॉलोअपसाठी की मुळी चेक करा सर, तर तुम्हाला काय परिणाम दिसला सर?
एकही निमाटोड राहिलेलं नाही मॅडम त्याच्यात, एकही गाठ राहिलेली नाही निमाटोडची.
<laughs> वा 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 सर, तुम्ही मला फोटो पाठवले ते पूर्ण एकही मुळी अशी नव्हती की ज्यामध्ये गाठ नाही आणि त्याच्यामध्ये एकही गाठ राहिलेली नाही सर.
हा हा, अगोदरचे फोटो तुम्हाला पाठवलेले होते मी.
म्हणजे खूप आपण जे सांगतो रिझल्ट हा खात्रीशीर 100% आहे. तर तुम्हाला त्याच्याबद्दल काय वाटतं सर?
हो हो, एकदम छान रिझल्ट आहे मॅडम. हो,
आणि सेंद्रिय आणि जैविक जे आहे त्याचे असल्यामुळे तुम्हाला काय वाटतं की कसा परिणाम दिसला तुम्हाला?
नाही, परिणाम चांगला आहे मॅडम. त्याच्यामुळं मी अगोदर हे वापरलेलं होतं निमाटोडसाठी, पूर्ण गाठी चेक होऊन गेलेलं आहे.
पूर्ण 100% कुजलेले आहेत सर गाठी. कुजण्यापेक्षा सर म्हणजे नेस्तनाबूतच झाल्या. आता व्हिडिओ कॉलमध्ये बघितलं मी, एकही राहिलं नाही.
जास्त नाबूद झाल्या, काहीच राहिलेलं नाही त्यांना गाठी.
आणि सर तुम्ही पेमेंट ऑनलाईन केलं होतं तर किती दिवसामध्ये आलं तुम्हाला?
मला तिसऱ्या दिवशी भेटलं होतं मॅडम ते.
वा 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 सर, 3च दिवसामध्ये मिळालं. आणि पांढरी मुळी पण ऍक्टिव्ह झाली म्हटलात तुम्ही.
हो हो, त्याच्यासाठी मायक्रोरायझा सोडलेलं आहे.
हो बरोबर. तर काय सांगाल सर, जे शेतकऱ्यांना आता निमॅटोडची समस्या आहे डाळिंबामध्ये, त्या शेतकऱ्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
निमाटोडसाठी चांगले 100% गुणकारी औषध आहे मॅडम.
हो सर, एकदाच तुम्ही 2 किट मागवल्या होत्या सर. तुम्हाला पहिल्यांदा धन्यवाद, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला, 2 किट मागवल्या आणि एवढा छान तुम्हाला परिणाम दिसला. खरंच सर खूप चांगलं वाटतं ही प्रतिक्रिया तुमची ऐकून. आणि नक्कीच सर इतर शेतकऱ्यांना.
चांगलं, आम्हाला तर पण चांगला रिझल्ट मिळाला ना मॅडम. आम्हाला पैसे गेले परंतु रिझल्ट मिळाला ना.
बरोबर आहे सर. आणि एकरी पण मुबलक खर्च झालाय तुमचा. इतर जी निमॅटिसाइड बुरशीनाशक जी परत परत वारंवार द्यावी लागते, तुम्हाला एकाच याच्यामध्ये परिणाम दिसलाय.
हो हो मॅडम,
हो चंदन सर, चालतंय. खूप धन्यवाद आपले. आपल्या भागातील शेतकऱ्यांनाही सांगा आणि नक्कीच हे खात्रीशीर आहे, त्याप्रमाणे वापरायला चालू करा.
धन्यवाद.
अधिक माहितीसाठी संपर्क 7385427494.